भारताचे पहिले शिक्षण मंत्री डॉक्टर अबुल कलाम आझाद यांची आज जयंती आणि या जयंतीनिमित्त अ, कोरेगाव पार्क येथील डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद सांस्कृतिक भवनामध्ये त्या त्यांच्या चैल तैलचित्राला आज पुष्पहार अर्पण करण्यासाठी महानगरपालिका आयुक्त बल्लाळ साहेब माझ्यासोबत आहेत. अ, सर, काय अ, संदेश द्याल आजच्या दिवशी?
अ, भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांची आज जयंती होती आणि हे आपलं ऐतिहासिक असं ऑडिटोरियम आहे जे त्यांच्या नावाने आपण महानगरपालिकेचं ऑडिटोरियम आहे. दरवर्षी इथं त्यांच्या जयंतीनिमित्त आपण कार्यक्रम घेतो. तसंच यावर्षीसुद्धा आपण पुष्पहार अर्पण करून हा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. या जयंतीनिमित्त मी सर्व अ, पुणे नगरवासियांना अ, शुभेच्छा देतो.
अ, सर, आता ॲक्च्युअल निवडणुकीचा काळ आहे, <clears throat> आचारसंहिता लागू आहे आणि या निवडणुकीचे प्रचार आणि प्रसार जोरात चालू आहे. त्यामुळे अ, का महापालिकेच्या ज्या कामगारावर अतिरिक्त ताण किती पडतो?
अ, निवडणुकीमध्ये महानगरपालिकेचा बराचसा सेवक वर्ग निवडणुकीच्या कामांसाठी आहे. त्यामुळं बऱ्याचशा अ, विभागातले ब म्हणजे भरपूर सारे जे सेवक आहेत त्यांची अ, ड्युटी जी अधिग्रहित झालेली आहे निवडणूक आयोगाकडून. त्यामुळं पण दोन्ही म्हणजे नगर महानगरपालिकेचं कोणतंही काम अडत नाही आहे. आपण काम करूनसुद्धा निवडणूक ड्युटी आमचे लोक करतायत.
अम, इलेक्शन्स म्हणजे मतदान म्हणजे लोकांना एन्जॉय म्हणजे एक असा काही लोकांचा समज आहे मतदानाच्या दिवशी बाहेर म्हणजे हॉलिडे सुट्टी मान सुट्टी हे करण्यासाठी बाहेर पर्यटन स्थळ वगैरे जातात जातात काही लोक मुद्दामहून मतदान करायला जात नाहीत. त्या लोकांसाठी तुम्ही काय आवाहन कराल?
महानगरपालिकेमार्फत आपण मोठ्या प्रमाणात जो स्वीप म्हणतो ज्याला आपण की जनजागृती की मतदानाचा टक्का वाढला पाहिजे यासाठी महानगरपालिका आणि संपूर्ण जिल्हा प्रशासन त्यासाठी मोठ्या प्रमाणात I C करते, लोकांना आव्हान करते. मी सुद्धा अ, पुणे महानगरपालिकेच्या वतीनं संपूर्ण शहरवासियांना एक आव्हान करू इच्छितो की आपण अ, मोठ्या प्रमाणात त्या दिवशी मतदान आपण केलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या मतदान केंद्रावरती गेलं पाहिजे आणि मतदान केंद्राची संख्यासुद्धा वाढलेली आहे. आपल्या घराच्या जवळ एकदम अ, कोणताही त्रास होणार नाही यासाठी आपण जाऊन मतदान केलं पाहिजे आणि मतदानानंतर दिवसभर सुट्टी आहे पण मतदान करूनच आपण सुट्टीचा उपभोग घेतला पाहिजे असं मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो.
मतदानाच्या दिवशी मतदान करून सुट्टीचा आनंद घ्या असं आवाहन अ, महापालिका उपायुक्त बल्लाळ साहेबांनी केलेलं आहे. अ, कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी अ, ब्युरो चीफ सतीश राठोड. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.